धर्म की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. आजपर्यंत हा श्लोक आपण म्हणत होतो. प्रत्येक वेळेस आपल्याला शिकवलं जात होतं की ज्या वेळेस अधर्माचा नंगा नाच होईल, धर्माचा पराजय होईल, अधर्म आपल्या डोक्यावर खया खया नाचेल, त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण अवतार घेतील. परंतु मी या खुल्या व्यासपीठावर सांगून जाईल की आता भगवान श्रीकृष्णांची वाट बघणं शक्य नाही. आता एकच म्हणावं लागेल की उठो द्रौपदी शस्त्र उठाओ, उठो द्रौपदी शस्त्र उठाओ, अब गोविंद ना आएंगे. म्हणजे आता तुमच्यावर बला आलेली आहे, शस्त्र तुम्हालाच उचलावं लागणार आहे. वेळ आली तर जे शास्त्र आम्हाला शिस्तीत चालायला शिकवतं ते शास्त्र आम्हाला शस्त्र सुद्धा उचलायला शिकवतं. आणि म्हणून शस्त्र आणि शास्त्र दोन्हीच्या पद्धतीने चालणारा हा सनातन धर्म आहे. हिंदू शांततेत आहे तोपर्यंत शांततेत राहू द्या, नाहीतर ज्या हिंदूला तुम्ही षंढ हिंदू म्हणता ना तो तितकाच खूंखार सुद्धा आहे. वाईट वाटतं की आज हिंदू धर्माच्या मुलींची तर कत्तलच म्हणायला लागले, त्यांचे तर खून म्हणायला लागले, त्यांचे तर तुकडे व्हायला लागले. अहो मुली मुलांना महिलांवर सुद्धा अत्याचार व्हायला लागले, महिला मुलांना तर आमच्या बजरंगीवर सुद्धा अत्याचार व्हायला लागले. किती दिवस आम्ही अत्याचार सहन करणार आहोत? किती दिवस यांच्या या अमानुष मानसिकतेला आम्ही बळी पडणार आहोत? आदरणीय सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे, या व्यासपीठावरून मी प्रश्न विचारेल की मुख्यमंत्री महोदय, तुम्ही जर खऱ्या अर्थाने मला तुमची लाडकी बहीण म्हणत असाल तर तुम्ही जे लाडकी बहीणचे पैसे आम्हाला देत आहात त्याचाच लाभ घेण्यासाठी जर मी जिवंतच राहिले नाही तर तुम्ही त्या लाडक्या बहिणीचं करणार काय? सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, माझा दुसरा प्रश्न तुम्हाला आहे की ज्या मुलींना तुम्हाला तुम्ही लाडक्या बहीण म्हणतात त्या मुलींच्या दारामध्ये रक्षाबंधनच्या वेळेस बजरंगी जे गोरक्षण करतात त्या गोरक्षकांवर हल्ले होऊन त्यांच्याच बंधूंच्या प्रेत याचा दारात येतात, मग का कायदे पारित होत नाही? अहो, एका दिवसात तुमचं सत्ता परिवर्तन होऊ शकतं, एका दिवसात सगळ्या गोष्टी घडू शकतात, तर एका दिवसात कायदे सुद्धा पारित होऊ शकतात. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, सन्माननीय राज्य सरकार असतील, सर्वांना कळकळीची विनंती आहे की आम्हाला या योजनेच्या चौकटीमध्ये बांधून ठेवण्यापेक्षा खरी ओवाळणी म्हणून आम्हाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करू तर आम्हाला संरक्षित करा आणि ते संरक्षणासाठी कायदे पारित करा. लवकरात लवकर या सगळ्या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा होतील असे कायदे तुम्ही आपल्या व्यवस्थेत आणा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाचा जर इतिहास पाहिला तर अहोराण्याच्या पाटलानं तुमच्या माझ्यासारख्या एकवीस वीस एकवीस वर्षाच्या पोरीवर बलात्कार केला आणि तिला मारून टाकलं. काय चूक होती बरं तिची? तिने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात जन्म घेतला ही तिची चूक होती की तिनं त्या महाराष्ट्रातील मुलगी म्हणून जन्म घेतला ही, ही तिची चूक होती? तर तरीही तिला मारून टाकलं, तिच्यावर बलात्कार करून तिला मारून टाकलं. त्याच वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना राजमाता जिजाऊ म्हटल्या होत्या की याला तुम्ही मारून टाकलं तरी ही शिक्षा कमी पडेल. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये चौरंग्या करायला सांगितलं. का? कारण या नराधमाचा भर चौकात भरवेशीत जर हातपाय कलम करून चौरंग्या केला ना तर पुन्हा माझ्या स्वराज्यामध्ये वावरलेल्या स्त्रीच्या पदराला हात लावण्याची हिंमत कोणाची होणार नाही. सन्माननीय सरकारला माझी विनंती आहे की आपण देखील शिक्षा द्यायच्याच असतील तर तुम्ही पोलीस कोठडीमध्ये त्यांना किती ठोकता हे आम्हाला माहिती नाही. तुम्ही त्यांना सुद्धा असंच भरचौकात मारा की जेणेकरून जिहादी प्रवृत्तीच तयार होणार नाही. बांगलादेशमध्ये झालेलं रणकंदन, बांगलादेशची जर परिस्थिती पाहिली तर भीती वाटते की तशी परिस्थिती आपल्या भारतात तयार होऊ नये आणि म्हणून आज घातलेला हा जन आक्रोश मोर्चाचा सगळा साथ आज सर्व हिंदू बांधवांना यासाठीच एकत्रित केलं की बांगलादेशची जर परिस्थिती पाहिली, अहो शेख हसीना तर त्यांचीच होती, ती शेख हसीना तिथे सापडली नाही, ती भारतात आली म्हणून तिच्या घरात घुसून तिच्या अंतर्वस्त्रांचे धिंडवडे काढले. अहो इतकी नालायक प्रवृत्ती जर यांची असेल, हे यांचे झालेले ते आपले कधी होतील?